आता या विधेयकामुळे तुम्ही ऑफिस आवर्स नंतर सरळ सरळ तुमच्या ऑफिसमधून येणाऱ्या कॉल्स आणि ईमेल्सला इग्नोर करू शकता. पण थांबा, पूर्ण माहिती तरी ऐकून घ्या. खासदार सुप्रिया सुळे यांनी एक खासगी विधेयक Right to Disconnect twenty twenty five हे लोकसभेत सादर केलं. या विधेयकानुसार काम संपल्यानंतर कर्मचारी पूर्णपणे ऑफ राहू शकतो. म्हणजेच ऑफिसची वेळ संपली की फोन कॉल, WhatsApp मेसेजेस किंवा ईमेल्सला उत्तरं देण्याचा कुठलाही दबाव त्याच्यावर राहणार नाही. हेच नियम सुट्टीच्या दिवसांना सुद्धा लागू होतील. कंपन्यांना याबाबत स्पष्ट धोरण ठरवावं लागेल. आता वर्क लाईफ बॅलन्स करता करता काहींच्या लाईफवर वर्क इतकं हावी होतं की ते चोवीस तास त्यातच असतात. या विधेयकामुळे त्यांना थोडा वेळ का होईना स्वतःचं आयुष्य जगता येईल. आता नियम असले तरी ते मोडले जातात, त्यामुळे हे नीट अंमलात यावं म्हणून यासाठी employee welfare authority तयार करण्याचा प्रस्तावही या विधेयकात आहे. आता हे विधेयक काही नवं नाही, काही देशांमध्ये आधीच असा कायदा आहे. आता भारतात अजून तरी या बिलचं कायद्यात रूपांतर झालेलं नाही, पण जेव्हा ते होईल तेव्हा नोकरी करणाऱ्यांना थोडी तरी राहत की सास मिळेल, एवढं मात्र नक्की. असेच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी Gajawajaला नक्की फॉलो करा.